अंत अवतार जो आहे हा चिरायु अवतार आहे परमेश्वर ज्याला अवतार धारण करत असतात त्याला विशिष्ट प्रकारची प्रवृत्ती धारण करतात तसा आपल्याला काय करता येत नाही आपण जीव आहोत पराधीन आहोत असामर्थ्यवंत आहोत निरानंद आहोत अज्ञान आहोत ह्या बऱ्याचशा गोष्टीमुळे आपल्याला त्या कुठल्या गोष्टी शक्य होऊ शकत नाही परमेश्वर मात्र काय करायचं आहे ते सगळं अगोदर स्वीकारतात इतकंच काय कि अवतार धारण केल्यानंतर कोणतं नाम धारण करायचं हे सुद्धा परमेश्वर तिथे अव्यक्त स्वरूपी त्याची निश्चिती करून घेत असतात आपल्याला तसं करता येत नाही आपल्याला जे वडीलधाऱ्यांनी जे नाम ठेवलेलं आहे ते तेच नाम स्वीकारलं स्वीकारावं लागतं पुढे कळायला राहिल्यानंतर मग काही लोक काय करतात की आपलं हे आडनाव बरोबर नाही आपलं नाव बरोबर नाही म्हणून राजपत्रामध्ये जर त्याची दुरुस्ती करतात तर अशा प्रकारे अवतार धारण केल्यानंतर कोणतं नाम धारण करायचं आहे हे परमेश्वराची अव्यक्त स्वरूपी निश्चिती झालेली असते टीकाकारांचा पक्ष आहे अमुके नाम धरावे हा स्वरूपी होतात्रय प्रभूंनी हे नाम आपल्याला धारण करायचं आहे याची निश्चिती अवतार घेण्यापूर्वीच केलेली आहे कि श्री दत्त हे नाम धारण करायचं आता श्री तात्रे प्रभूंच नाम जे आहे दत्त म्हणजे दाता म्हणजे तिहीचा पर आवर उभय शक्तीचा तो दाता आहे असे त्याचे अर्थ केले जातात किंवा दत्त म्हणजे दाता त्रय म्हणजे ब्रह्माविष्णू महादेव या तिघांना दानाला दिलं म्हणून दत्तात्रय असा एक संदर्भ आहे आणि ती कथा सर्वांना माहितीच आहे की ज्या वेळेला ब्रह्माविष्णू महादेव हे अनुस्या मातेची सतपरीक्षा घेण्याकरता आलेले होते त्यावेळेला त्यांचे त्यांचं बालरूप करणं आणि बालरूप केल्यानंतर ही वार्ता जेव्हा सत्य केला पोहोचते पोचते नारदाच्या मार्फत तेव्हा तिघी तिघांच्या ज्या स्त्रिया आहेत त्या ठिकाणी ते येतात आणि आमचे पती आम्हाला द्या अशी विनंती करतात त्यावेळेला मातेने त्यांना ते त्यांचे ते जे पती आहेत त्यांना ते, ते परत दिलेले आहेत आणि म्हणून ती सगळी जी घटना घडलेली आहे ही श्री दत्तात्रय प्रभूंच्या सामर्थ्य प्रभावाने घडलेली आहे म्हणून तिन्ही देवाला दान देणार म्हणून दत्तात्रय अशा प्रकारची परी व्याख्या केली जाते प्रभूंचा अवतार जो आहे हा चिराय तर आहे परंतु अनेक गोष्टींनी अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असा अवतार आहे या अवताराने काही ज्या प्रवृत्ती स्वीकारलेल्या आहेत त्या सगळ्या प्रवृत्ती अतिशय महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाची प्रवृत्ती म्हणजे अशी आहे की एकविधता ही सृष्टी जी निर्माण झालेली आहे या सृष्टीमध्ये त्रिविधता निर्माण झालेली त्रिविधता म्हणजे काय अनुकूल प्रतिकूल आणि उदास अशा प्रकारची त्रिविधता या सृष्टीमध्ये निर्माण झालेली आहे देश त्रिविध असत ग्राम त्रिविध असत माणसं त्रिविध असतात आता आपण इथे जन्माला आलो आल्यानंतर आपल्याविषयी सुद्धा त्रिविधता निर्माण होते काही लोक आपल्याविषयी अनुकूल बोलतात काही प्रतिकूल बोलतात काही उदासपणे बोलतात आणखुल मग बुद्धीचे जे लोक, लोक आहेत ते म्हणतात ठीक आहे त्यांचं कार्य खूप चांगलं आहे महत्वाचं आहे पंथाला पोषक आहे असे अनकुल लोक म्हणतात प्रतिकूल लोक काय म्हणतात हे काहीतरी उद्योग लावला येईल या ठिकाणी हे काय बरोबर नाही ते नावं ठेवतात आणि उदास वृत्तीचे जे लोक असतात ते म्हणतात ते तटस्थ असतात ते म्हणत आपल्याला काय करायचं आहे त्यांचं ते करतात ना आपल्याला याच्याविषयी काही देणं घेणं नाही तर अशा प्रकारे प्रत्येकाविषयी प्रतिकूल उदास ही जी सृष्टीतली जी त्रिविधता आहे ही प्रत्येक व्यक्तीविषयी लक्षात ठेवा आणि म्हणून आमच्या ब्रह्मविद्या शास्त्राने याची आम्हाला जाणीव करून दिलेली आहे आणि याची जर जाणीव असेल तर एक प्रकारची स्वस्थता स्वास्थ्य आमच्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं की सृष्टीमध्ये जर त्रिविता आहे कुणी का काय म्हणू आपण त्याच्यावर त्या करून घ्यायचा अनुकूल आहे सगळे चांगलं म्हणणार ठेवा काही चांगलं म्हणतील काही वाईट म्हणतील जे काय म्हणतील ते म्हणतील सृष्टी व्यवस्था ही त्रिविधता आहे म्हणून मनाची स्वस्थता भंगून देण्यासाठी या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे सत्तात्रय प्रभूंनी एकविधता स्वीकारलेली आहे सत्तात्रय प्रभूंच्या विषयी संपूर्ण पृथ्वीवरील जे मानव मात्र आहेत ते कसे आहेत अनुकूलच आहेत आता श्रीकृष्ण चक्रवर्तींनी त्रिविधता स्वीकारली अनुकूल प्रतिकूल उदास आमच्या सर्वज्ञांनी सुद्धा त्रिविधता स्वीकारली अनुकूल प्रतिकूल उदास आपण जेव्हा चलचरित्र वाचतो तेव्हा आपल्याला या गोष्टी आढळून येतात की काही लोक स्वामींविषयी अनुकूल आहेत काही प्रतिकूल आहेत काही उदास आहेत तशी स्थिती आपल्याविषयी सुद्धा असते देश त्रिविध असतात अंकुल प्रतिकूल ग्राम त्रिविध असत तर अशा प्रकारे ही त्रिविधता इतर अवतरांनी स्वीकारली श्री प्रभावाने फक्त विविधता स्वीकारली अनुकूल आणि नव्हतं तर आमच्या प्रभूंनी एकविधता स्वीकारल्यामुळं आमच्या पूर्वजांनी काय केलं जेवढी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंची चरणांकी स्थान आहे हे स्थानाला हे श्री दत्तप्रभूंच स्थान आहे या नावाने त्यांनी काय केलं संबोधलं आहे मंदिर जरी बांधलेलं असेल तरी कोणाचं मंदिर आहे हे श्री दत्त मंदिर आहे स्थान आहे गोविंद प्रभूंच स्थान आहे श्री चक्रस्वामीच स्थान आहे श्री चक्रपाणी अवताराचं परंतु नाव काय दिलं त्यांनी श्री दत्त मंदिर कारण दत्तनामाविषयी एकविधता आहे अनुकूलता आहे म्हणून दत्त मंदिर दत्ताचं स्थान अशी म्हणण्याची परंपरा आमच्या पूर्वजांनी शेकडो वर्षांपासून निर्माण केलेली आहे गंगातीरला अनेक स्थान आजपर्यंत उघडी होती आता ती बांधली गेली अन्य लोक विचारले ते कुठे चालले दत्ताच्या दर्शनाला चालले का आम्ही म्हणायचो दत्ताच्या दर्शनाला चाललेला आहोत हे दत्तनामामध्ये अनुकूलता असल्यामुळे तेच नाम आमच्या पूर्वजांनी मंदिरा ठेवले परंतु आता अलीकडे काय झालं की आपली बुद्धी जास्त चालायला लागली आपण ते नाव प्रतिबंध केलं आणि मग इतर अवताराची नाव आपण मंदिराला ठेवू लागलेलो आहे ती सुद्धा एका दृष्टीने खरी अडचणच आहे म्हणून स्थान कोणत्या अवतारात प्रभूंच पाहिजे आणि म्हणून आमच्या ती परंपरा जोपासली पण अलीकडच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये त्याच्यामध्ये खूप परिवर्तन झालेलं आहे तर विषय हा आहे की सत्तात्रे प्रभूंनी एकविधता स्वीकारलेली आहे अशा अनेक प्रकारचे त्यांची सत्तात्रे प्रभूंचे वैशिष्ट्य आहे सत्तात्रे प्रभूंना जगत गुरु असं म्हटलेलं आहे सगळ्या जगाचे गुरु त्याच कारण असं आहे कि जे विविध संप्रदाय निर्माण झालेले आहेत त्या विविध संप्रदायाने सत्तात्रे प्रभूंच गुरुत्व मान्य केलेलं आहे जसा आता आपला मानवा संप्रदाय आहे या मानवा संप्रदायाचे आधिगुरु सत्तात्रय प्रभू आहेत स्वामीचं त्याविषयी सूत्र पण आहे आणि ती गुरु परंपरा जी आहे सत्तात्रे प्रभू त्यांच्यापासून श्रीच्या कृपाणी महाराजांनी ज्ञानशक्ती स्वीकारली त्यांच्यापासून श्री गोविंद प्रभूंनी स्वीकारली त्यांच्यापासून सर्वज्ञानी स्वीकारली आणि स्वामींच्या पासून आपण सर्वांना बोधशक्ती ज्ञानशक्ती प्राप्त होत आहे म्हणून मानवा संप्रदायाचे आदिगुरु सत्तात्रे प्रभू आहेत त्याचप्रमाणे नाथ संप्रदाय जो आहे त्या नाथ संप्रदायाची नवनाथांची जी परंपरा आहे त्यांचे सुद्धा आदिपुरुष दत्तात्री प्रभुच आहेत त्याचा इतिहास असा घडला की मच्छिंद्रनाथ जे आहेत हे नाथ संप्रदायाचे प्रमुख पुरुष आहेत त्यांना अमरवळी प्राप्त झाली होती कारण हे आगमिक आहेत हे आगम साध असतात त्यांना या वज्रवळी अमरवळी या प्रकारच्या सिद्धी प्राप्त होत असतात तशा चार वळी आहेत वज्रवळी अमरवळी सिद्धवळी दिव्यवळी परंतु सिद्धवळी आणि दिव्यवळी या कलियुगामध्ये वर्तत नाही वज्रवळी आणि अमरवळी या दोन ज्या वळी आहेत त्या फक्त कलियुगामध्ये काय करतात वर्ततात या मच्छिंद्रनाथ हे आग्मी साधनवंत असल्यामुळे यांच्या ठिकाणी अमरवळी असते अमरवळी म्हणजे काय की शस्त्र जर त्यांच्या अंगावरती मारलं तर जसं पाण्यातून शस्त्र बाहेर निघून जावं त्याप्रमाणे त्यांच्या शरीरातून ते शस्त्र पाण्यासारखं निघून जात होत आणि वज्रवळी म्हणजे शरीरावरती जर शस्त्र मारलं तर ते खण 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 त्याचा आवाज येतो गोरक्षनाथ जे आदंडीनाथ जे, ते खांग, खांग, खांग ते जे नाज्य, नाज्य होते ते वज्रवळीचे होते मच्छिंद्रनाथ हे अमरवळीचे होते तर एकदा काय प्रसंग झाला की नाथ संप्रदायाचे सत्तात प्रभू गुरु कसे ठरले ही परंपरा कशी झाली जसे मानवा संप्रदायाचे आदिगुरु गुरु सत्तात्रे प्रभू आहेत त्याप्रमाणे नाथ संप्रदायाचे सुद्धा आदिगुरु गुरु कोणाही सत्तात्रे प्रभूच आहेत तर प्रसंग असा घडलेला आहे की एकदा या मच्छेंद्रनाथांची जी झोळी आहे भिक्षेची ही त्यांच्या सामर्थ्य प्रभावाने आकाश मार्गे कोल्हापूरला जात असे आणि ती गेल्यानंतर कोल्हापूरला ती भिक्षा करून ती झोळी परत येत असे त्या झोळीचं नाव होत अन्नपूर्णा एकदा काय झालं कि मच्छिंद्रनाथाची झोळी ही आकाश मार्गे कोल्हापूरला भिक्षेला निघालेली होती आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी वरती पाहिलं की अन्नपूर्णा झोळी चाललेली आहे आणि श्री दत्तात्रय प्रभू शक्यतो मला वाटतं पंचाळीस असावे आणि मग त्या वेळेला ती झोळी आकाशमार्गे जात असताना सत्तातले प्रमाणे आवाज अन्नपूर्णा खाली ये असं म्हटल्या बरोबर ती झोळी खाली आली आल्यानंतर सत्तातले प्रमाण काय केलं आपलं जे भिक्षापात्र आहे ते आपलं भिक्षापात्र त्या झोळीमध्ये ठेवलं कदाचित सत्ताचे तळ्याचे काठी असतील किंवा पंचायत आकाशमार्गे जाऊन कोल्हापूरला पोहोचली तिथे भिक्षा करून ती झोळी परत आली खाली आली सत्तार्थ प्रभाणी आपलं पात्र काढून घेतलं आणि ती पुन्हा पुढे गेली आता ही सगळी प्रक्रिया होत असताना गंमत काय झाली ही ती जोळी खाली बोलवली पुन्हा वर गेली पुन्हा कोल्हापूरला गेली कोल्हापूर रिक्षा घेऊन पुन्हा इकडे आली पुन्हा खाली येऊन सत्तार पात्र दिलं आणि पुन्हा ते आकाश मार्गे गे गेली याच्यामध्ये थोडासा विलंब झाला आणि मग मच्छिंद्रनाथाने विचारलं कि वाद विलंब कस काय झाला त्याने सांगितले कोणीतरी तेजस्वी पुरुष होते आरक्त गौरवर्ण जटा हातामध्ये कमंडलो आहे अशा पुरुषांनी मला खाली बोलले त्याच्यामुळे मला उशीर लागलेला आहे असं म्हटल्यानंतर कोण ते पुरुष माझ्यापेक्षा सामर्थ्यवान आहेत ते काही सांगता येणार नाही मग मच्छिंद्रनाथांनी शोध घेतला तर आदळले की दत्तात्री प्रभूच आहेत आणि मग मेरवाळा तळ्यामध्ये हा प्रसंग घडला की मच्छेंद्रनाथ सत्तार प्रभूंना म्हणाले की आपण कोण आहात योगी पुरुष आहात किंवा कोण आहात सत्ताचे प्रमुख काही बोललेच नाही तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की आता तुम्ही आमची झोळी खाली बोलवली त्याच्यामध्ये भिक्षा प्राप्त करून घेतली तर आता आपण सामर्थ्याच्या प्रभावाने एकमेकाची काय करू युद्ध करू लढाई करू सत्ता काय हरकत नाही ठरलं असं की त्या निरवळा तळ्यामध्ये क्रीडा करायची आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही वेगळ्या प्रकारचं रूप धारण करू कारण हे जे आगमिक साधनवंत असतात त्यांच्या ठिकाणी अशा प्रकारच्या शिद्धी सामर्थ्य त्यांना अवगत झालेलं असत तुम्ही आम्हाला शोधून काढायचं आणि तुम्ही पाण्यामध्ये आदृश्य व्हा आम्ही तुम्हाला शोधून काढतो असं परस्परांना शोधून काढण्याचं त्या ठिकाणी काय ठरलं निश्चित झालं मग मछेंद्रनाथाने काय के केलं खेकड्याचं रूप धारण केलं आणि त्या मिरोळा तळ्यामध्ये बाजूला लपून बसले ज्या ठिकाणी पंचजेवळ्याच स्थान आहे त्या ठिकाणी ते लपून बसले आणि बसल्यानंतर मग त्यांना शोधून काढलं मग सत्तात्रे आम्ही आता अदृश्य तुम्ही शोधून काढा मग सत्तात्रे प्रभूंनी पाण्यामध्ये प्रवेश केला आणि पूर्णपणे अदृश्य होऊन गेले कारण अदृश्य अवतार हे सत्तात्रय प्रभूंचे एक वैशिष्ट्य आहे आणि मग यांनी पुष्कळ शोध घेतला पण दत्तात्रय प्रभू काही सापडले नाही कारण अदृश्य होऊन गेले आणि मग त्यानंतर या मचिंद्रनाथांनी सत्तात्रे प्रभूंच सत्तात्रय प्रभूंचं शिष्यत्व पत्करलेलं आहे आणि सत्तात्रय प्रभूंना आदिवर म्हणून त्यांनी संबोधलेलं आहे आणि मग त्यांच्यानंतर जी पोर्तुगीज नवनाथांची जी मालिका आहे या सर्वांचे आदिगुरु या इतिहासाप्रमाणे काय ठरतात आदिगुरु ठरतात संत वारकरी संप्रदाय जो आहे त्या वारकरी संप्रदायाचे सुद्धा आदिगुरु गुरु शेतातले आहेत कारण त्यांची सुद्धा नाथ संप्रदायाची परंपरा आहे वारकरी संप्रदायामध्ये त्यांना कसं ओढलं गेलं हे नाही सांगता येणार परंतु संत ज्ञानेश्वरांची जी, जी परंपरा आहे निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वर ही सुद्धा ही परंपरा नाथ संप्रदायाची सत्तात्रे प्रभूंच्या पासूनच आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा सत्तात्रेय प्रभूंच्या वरती वेगवेगळ्या प्रकारचे अभंगाची रचना झालेली आहे त्यानंतर शाक्त नावाचा संप्रदाय आहे त्या शाक्त संप्रदायाने सुद्धा सत्तात्रे प्रबंच आधी गुरुत्व मानलेलं आहे त्यानंतर समर्थन संप्रदाय आहे त्या समर्थ संप्रदायामध्ये सुद्धा त्यांना सुद्धा जे आहे ते पूजने वाटतात अशा प्रकारे त्यानंतर चैतन्य संप्रदाय आहे त्या चैतन्य संप्रदायाने सुद्धा सत्तात्रय प्रभूंना आदिगुरु पूज्य असं मांडलेलं आहे आणि म्हणून एकूण जेवढे प्रमुख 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 जे संप्रदाय भारतामध्ये आपल्याला आढळतात त्या सर्वांचे आदिगुरू सत्तात्रय प्रभूच आहे म्हणून दत्तात्रेम जगदगुरु अशा प्रकारचा श्लोक तयार झाला आणि श्लोक त्या जगद्गुरु म्हणून शेताचे प्रबोधन संबोधू लागलेले आहेत आता वेळ एक एक महत्वाचा मुद्दा सांगतो बाकीच कट करून टाकू आपण आता शेतावतारची मीमांसा करत असताना एकमुखी दत्त आणि तीन मुखी दत्त असा एक भेद आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतो अन्य संप्रदायामध्ये प्रामुख्याने तीन मुखी दत्ताची मंदिरं सगळी आहेत मानवा संप्रदाय मात्र एकमुखी दत्ताला मानतो काही संप्रदायाची धारणा सुद्धा अशीच आहे की दत्त एकमुखीच आहे परंतु काही संप्रदायाने त्याला तीन मुखे सहा हाताचं रूप दिलेलं आहे तर वास्तविकता काय आहे मग एकमुखी दत्त आहे एक की तीन मुखी दत्त आहेत याचं स्पष्टीकरण होणं फार महत्वाचं आहे तर मध्ययुगीन कालखंडामध्ये असा एक प्रकार घडला की वीरशैव आणि पाशुपत हे दोन्ही शिव उपासक आणि विष्णू उपासक या दोघांमध्ये काय झाला तणाव निर्माण झालेला होता कि इतका तणाव निर्माण झालेला होता कि वीरशैव पाशुपत हे कपळावरती आलवागंध लावत असतील तर विष्णू उपासक उभा गंध लावायचे हे शिव उपासक आपल्या घराचं अंगण आडव्या बाजूने सारवायचे तर विष्णू उपासक उभा अंगण सारवायचे अशा प्रकारे त्या दोघांच्या आचार प्रणालीमध्ये विचारमध्ये खूप तफावत निर्माण झालेली होती आणि त्यांचा हा जो वाद आहे तो खूप शिगेला पोचलेला होता तो इतका शिगेला पोचलेला होता कि विष्णू उपासकांनी शिव उपासकांची मंदिरं पाडली शिव उपासकांनी विष्णू उपासकांची मंदिरं पाडली असा इतिहास आलेला आहे आणि मग हा वाद विकोपाला गेल्यानंतर मग समाजामध्ये काही जाणकार माणसं असतात विद्वान माणसं असतात तेव्हा त्यांनी काय ठरवलं की हा जो वाद आहे हा वाद कुठेतरी संपला पाहिजे असे विचारवंतांच्या मनामध्ये आलं आणि मग काही विचारवंत एकत्रित झाले आणि त्यांनी सांगितलं की हा वाद काही ठीक नाही याला कुठेतरी पूर्ण विराम मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं की ब्रह्मा विष्णू महादेव या, या तिन्हीच एक रूप तयार केलं आणि त्यांना असं पटवून दिलं जे वाद घालणारे जे शिव उपासक आहेत विष्णू उपासक आहेत त्यांना असं त्यांनी पटवून दिलं की तुम्ही काय वाद घालू नका ही सगळी रूप जी आहेत ही एकच आहेत ही सगळी जी रूप आहेत ही एकच आहेत तुमचे तुम्ही वाद घालू नका अशा प्रकारे त्रिमुखी दत्ताच एक रूप मानून तुम्ही सर्वजण एकच आहात भिन्न नाहीत अशा प्रकारची प्रतिमा त्यांच्यासमोर उभी करून त्यांचा तो वाद काय केलेला संपुटत आणलेला आहे म्हणजे एकमुखी दत्त जो आहे तो वास्तविक अवतार झालेला आहे अनुसईच्या उदरी परंतु तीनमुखी दत्ताची जी प्रतिमा आहे ही मानलेली प्रतिमा आहे कारण सृष्टी व्यवस्थेमध्ये अशा प्रकारचा अवतार कधी होत नाही हा ब्रह्मविद्येचा सिद्धांत आहे आणि म्हणून तीन मुखी दत्त जो आहे तो मानलेला आहे वास्तविक नाही एकमुखी दत्त जो आहे तो वास्तविक आहे